हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आमच्या इथं सप्ताह बसला, आज आम्ही आलो जेवायला. हे आहेत आपले मित्र परिवार.
डबल नको करू तू, चाल.
हा वर करा. हा बोल
आता काय बोलू झालं.
बोल ना, काय तर रे तू बाय इकडं सुद्धा भाऊ आहे इकडं. हा पोड म्हणलं पाकी पब्लिक येऊ घ्या अजून तिकडे सुरुवात भाऊ. काय सांगायचं तुला? इकडं नजर मग इकडं आम्ही चमकतो, तुमचा मग तुमचा धवळा धवळा. Welcome guys, लहान बसलो सप्त्याला जेवाय येऊ घ्या धन्यवाद. ते आणि आमचं आमचं दोन हे यो फोटोग्राफर, यो आमचा आहे सपोर्टर आहे. मला नाही कोण ओळखेत. इकडं इकडं इकडे दोघ जण इकडं तर अरे कृष्णा. हा आणि इकडं पक्के मग पब्लिक बसले. येऊ का तू ना तर तू तू मेन लागतो. हा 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 करा काय करा, सबस्क्राईब करा, हा फॉलो करा इंस्टाग्राम.
आपल्या भाऊला सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे खाया
बुंदी काय अजून वाढला नाही, त्याच्यामुळं बुंदी नाही अजून. इकडून वाढ राहिल्या आले काहीतरी. इकडे इकडे भात भातवाले आज दोघ जण. एड वाढला आ डिगू काय देऊ का ते अजून उठणार नाही तो. नाही थांबा आता तू थांब. इकडून आम्हाला आम्हाला भात आलाय. अरे तो
काय झाले पडून घ्या.
ए निल्याला काय डाळीची गरज नाही बरं का? अरे पाहिजे तुला का नको? निल्याला काय गरज नाही ना?
Welcome guys.
हा निलाच कवर.
ये चाले ये चाले करने आते, ये चाले करने आता.